जिल्ह्यातील आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे सण शांततेत पार पाडून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्राचे दत्तात्रय कराळे यांच्या विशेष उपस्थितीत पोलीस मुख्यालय नंदुरबार येथे शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत शांतता समितीचे सुमारे शंभर ते दीडशे सदस्य, गणेश मंडळाचे पदाधिकारी व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील आगामी सणांच्या अनुषंगाने आवश्यक उपाययोजना, कायदा व सुव्यवस्था तसेच परस्पर सहयोग याविषयी सविस्तर चर्चा झाली. कार्यक्रमात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचा सन्मान देखील करण्यात आला. शिक्षण, खेळ, कला आणि स्पर्धा परीक्षांमध्ये विशेष यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना त्यांनी यशस्वी विद्यार्थी व त्यांच्या पालकांचे अभिनंदन करून भविष्यातील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय अनिल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, शहादा उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, अक्कलकुवा उपविभागीय अधिकारी Subhash Bhoye, M S C B अधीक्षक अभियंता दराडे, नगर परिषद कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साधा विचार केला की माझ्या आनंदामध्ये मी इतरांना सहभागी करून घेतलं पाहिजे. माझ्या आनंदानं म्हणून मी जर का इतरांना त्रास देत असो तर तो आनंद नाही, तो उत्सव नाही, तो उत्साह नाही, आणि तो ना अल्लाला मंजूर आहे ना तो गणपतीला मंजूर आहे. हे एवढी साधी माणुसकीची, मानवतेची साधी गोष्ट आपण लक्षात ठेवूया. आणि शेवटचा मुद्दा सांगतो मी. आता मगाशी कुणीतरी म्हणालं एका वक्त्याने की आपण पोलिसांना इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे. आम्ही फक्त बंदोबस्त करायचा, ईद आली काठी घेऊन बंदोबस्त, गणपती आला काठी घेऊन बंदोबस्त, आंबेडकर जयंती की काठी घेऊन बंदोबस्त. आम्ही बंदोबस्त तर करूच करू, पण आम्हाला पण तुमच्या सणामध्ये, उत्सवामध्ये, जुलूसमध्ये आम्हाला इन्व्हॉल्व करून घ्या. आम्ही पण आम्ही काय कुठं बाहेरच्या देशातून आलो नाही, आम्ही पण तुमच्या समाजाचे घटक आहोत, आम्ही पण इथलेच आहोत. त्यामुळे आम्हाला पण तुमच्या जुलूसला बोलवा, आम्हाला पण गणपतीच्या आरतीला बोलवा, आम्हाला पण तुमच्यात इन्व्हॉल्व करून घ्या. तुम्ही आणि आम्ही काही वेगळे नाही, आपण एकच आहोत, एकाच समाजाचे घटक आहोत. फक्त आम्ही ह्या बाजूला, तुम्ही त्या बाजूला आहात. त्यामुळे आनंद उत्साह तुम्ही साजरा करा, आम्हालाही साजरा करू द्या. नाहीतर काय होतं, तुम्ही उत्सव करायचा आणि काहीतरी घटना झाली की पोलिसांच्यावर आरोप, अटक केलं तर अटक आमच्या नाईलाजानं मुद्दाम केलं, अटक केली नाही तर कारवाई केली नाही. ते आमच्या एका अधिकाऱ्याने म्हटलं होतं एकेकाळी हमें क्या खबर थी कि ऐसा भी जमाना आएगा, हमें क्या खबर थी कि ऐसा भी जमाना आएगा कि कत्ल हमारा होगा और कातिल हमें ही कहलाएगा. आमची पोलिसांची अशी आता अवस्था झाली, परंतु आम्ही खंबीर आहोत, आम्ही सक्षम आहोत. आमच्या पाठीशी कायदा आहे, आमच्या पाठीशी शासन आहे, आमच्या पाठीशी सर्वजण आहेत आणि आमच्या पाठीशी तुम्ही पण आहात हे लक्षात ठेवूया. आणि तुम्ही आणि आम्ही म्हणून आपण आपले सण साजरा करूया, चांगल्या रीतीने करूया. तारीख हे ते आपण सगळ्यांना आनंद मिळेल अशा प्रकारचं आपण नियोजन करूया. ते आपण इंटरनेट डिस्कस करू नंतर, परंतु सगळ्यांना आनंद घेता यावा, आमचाही ताण हलका व्हावा असं आपण नियोजन करूया. आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात आणि मला खात्री आहे की एक शांतता समितीचा सदस्य म्हणजे तो शंभर पाचशे लोकांचा प्रतिनिधी करतो. त्यामुळे ह्या माझ्या भावना, ह्या आमच्या भावना आपण सगळ्यांना खाली द्या. आणि गेल्या वर्षी दुर्दैवाने जी काय घटना घडली ती ह्यावेळी होणार नाही. ह्यावेळी जास्तीत जास्त चांगल्या रीतीने करू आणि आपण एक नया पा-, नवीन पायंडा पाडू असा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.